ब्लॅक कलरचा एकही ड्रेस तुम्हाला माझ्या कपाटात अजिबात सापडणार नाही. प्रमोशनला आलेले होते ते ब्लॅक ड्रेस मी. हॅलो नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे सोमवार आणि उद्या परवा परवा दिवशी परत एकादशी आहेत आणि ऑगस्ट महिना स्टार्ट होतोय. ऑगस्ट महिना म्हणजे माझ्यासाठी आठवणीचा महिना आहे, कारण आरूचा बड्डे येतो ऑगस्ट महिन्यामध्ये. प्लस आता प्लस प्लस म्हणणं जरा सोडते, कारण खूप सगळे शब्द माझे रिपीट होतात, प्लस वगैरे वगैरे मला समजत नाही, पण ते रिपीट होतात. आता काय करायचं आहे, इथे तुम्ही पूर्ण असा अवतार बघताय घराचा कसा झालेला आहे आणि पडदे वगैरे सगळे चेंज करायचे. आजचा दिवस मी तुमच्याशी शेअर करते. आणि हे पडदे काल तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये जर बघितलं असाल तर मग मी कवर वगैरे जे आहेत वेगळे आणलेले आहेत, तर ते छान असं सजवते थोडं खालची रूम. आणि अजून काही गोष्टी करायच्या आहेत त्या एक पण आठ दहा दिवसांना तुमच्याशी शेअर करेन आणि त्या तुमच्यासाठी सुद्धा खूप युजफुल ठरतील. चला तर मग आजच्या दिवसाला स्टार्ट करूयात. अगोदर दर शनिवारी रविवारी ही कामं मी करते म्हणते, पण शनिवार रविवारी सगळेच घरात असतात, त्यामुळे पूर्ण वेळ फॅमिली टाईम आणि इकडे तिकडे फिरण्यात निघून जातो. मग मी वीक डेजलाच अशी कामं करते, कारण एकटी असते आणि त्यावेळी निवांत अशी कामं करता येतात. घरात सगळेजण असताना ही कामं करणं खूप अशक्य आहे आणि त्यात चिडचिड होते, तो भाग वेगळा आहे. आपण एकटीने जेवढं काम पटपट करू शकतो ना, तेवढे जर आपण आपल्या पार्टनरला घेतलं कामाला मदत करायला, तर ते काम एका तासाचं दोन तासात होतं. हे माझ्या बाबतीत खूपदा होतं. त्यामुळे मी अशी कामं करताना सचिनची हेल्प तर मुळीच घेत नाही, कारण त्यांना कामाला लावायला म्हणजे असं वाटतं की सगळ्या गोष्टी सगळं पूर्ण समजावून सांगावं लागतं. त्याच्यामुळे त्याच्यापेक्षा जो नीटनेटकेपणा आपल्याला हवा असतो घरामध्ये, की हे असंच ठेवूया, घर असंच ठेवूया, तर ती गोष्ट मला आवडते. मग मला आवडते म्हटल्यानंतर ती मीच केली पाहिजेत असं माझं मत आहे. म्हणून मग मी कुणालाच घेत नाही याच्यामध्ये, माझी मी करते. पण आरवला ह्या काही गोष्टी मी शिकवत येतात नीटनेटकेपणाच्या, की घेतलेल्या वस्तू ज्या त्या ठिकाणी ठेवणे, गो वस्तू कशा वापरणे, त्याच्यानंतर बाकी सगळे असे काही जे काय आहे ते. तर मग कुशन कवर्स वगैरे सगळे चेंज केले. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंसुद्धा होतं की कुशन कवर मी पॅन्टालून्समधून घेतले, तरीसुद्धा लिंक दे असं होतं. तर पॅन्टालून्स हे आउटलेट आहे, तिथे तुम्हाला छान कुशन कवर मिळू शकतात. लाईफस्टाईल म्हणून असतं, होम सेंटर म्हणून असतं, असे काही क आउटलेट्स आहेत की ज्याच्यामध्ये ना खूप चांगले घराच्या सजावटीचे जे गोष्टी आहेत ते मिळू शकतात. मी आता ॲमेझॉनवरून काही मागवलेले आहेत, ज्या की मला इथं स्पेस ऑर्गनायझेशनसाठी खूप म्हणजे खूप उपयोगी पडतील. आता पडदासुद्धा दोन्ही बदललेले आहेत. जे दोन पडदे मी काल तुम्हाला म्हटले होते तर मी ते ड्रायक्लिनिंगला दिले. खूप सारे सजेशन मला आले की धनश्री तू अशा प्रकारे ते वॉश कर. मी सगळ्या गोष्टी त्या करून पाहिलेल्या आहेत, म्हणजे रिन किंवा सर्फ एक्सेलमध्ये भिजवून ठेवून मशीनला लावून, त्याच्यानंतर खूप खूप म्हणजे, पण त्याच्यामध्ये एक ब्रशने घासूनसुद्धा बघितलं पण ते झालंच नव्हतं. आणि पडदे खूप छान आहेत ते, त्याच्यामुळे मग शेवटी ड्राय क्लिनिंगला दिलेत. आता बघू आल्यानंतर मी सांगेनच तुम्हाला की व्यवस्थित ते डाग गेलेत की नाहीत, कारण तेलाचे चिवट डाग होते. हे जे कुशन आहेत तर हे खूप छान कुशन आहेत. त्याच्या आधी होते ते फोमचे होते, ते खूप त्रासदायक होते. मग हे कुशनचे होते कवर, ते मी घेऊन आले. सोफा कम बेड खूपदा विचारण्यात येतं, जेव्हा मी घेतलं नवीन तेव्हाच सांगितलेलं की कुठून घेतलं. ती सगळी कामं मी आवरली, एंडिंगला तुम्हाला मी दाखवीन. त्याच्यानंतर मला आरोला स्कूलला सोडायला जायचं होतं, त्यासोबतच अजून एका ठिकाणी जायचं होतं. मग प्रेझेंटेबल राहायचं असेल म्हणून मी काही गोष्टी करतेच, तर कर्लिंग हा बेस्ट ऑप्शन आहे सध्या माझ्यासाठी आणि आगारोच्या कलरमुळे ते खूप इझी जातं. याचे डिटेल्स तर मी तुम्हाला एकदा सांगितलेले होतेच. छान असे तयार होऊन मी जाऊन आले. आज तर फुल डे असा गेलेला आहे ना. काय करतोय बाळा? काय आहे ते आरव? पट्टी आहे की काय आहे?
काय नाही.
ठीक आहे, आवर तुझं पटपटपट.
खेळायला जाऊ.
आता पाऊस आहे की आरव, पावसात कसं खेळणार आहेस?
कसं तरी खेळतो ना.
कसं खेळणार आहेस?
दिसत नाही.
पप्पा आल्यावर आपण नवा व्यापार खेळूयात आज. पप्पा आल्यानंतर. तोपर्यंत तुझ्या स्कूलचा अभ्यास जो लिखाणाचा आहे ना तो आवरून घे, नंतर नवा व्यापार करूयात आपण खेळूयात.
पाठांतर.
पाठांतर आहे ते, गोष्टीचं पाठांतर आहे ना, मग तेच करत बस. मग ते कंप्लीट झालं की मग आपण नवा व्यापार खेळूयात. पहिला चल खायला देते तुला, आवर अगोदर हातपाय धुवून घे. आरव आता आलेला आहे. आणि एक गोष्ट अशी की जास्त करून माझे कपडे व्हाईटिश आणि पिंकिश असतात, तर व्हाईट कपडे नेमके किती आहेत हे दाखवते. आणि मी व्हाईटच कपडे किंवा असे फेंट कपडे का घालते हेही सांगते. मला खूपदा म्हटलं म्हटलं जातं की तुझ्याकडे कुठले डार्क कलर नाही आहेत का, किंवा कंटिन्युअसली तू कुठलेही घेतलेस तरी जास्त करून व्हाईट कपडेच येतात. खूप अशा कमेंट येतात, पण त्यांच्या सगळ्यांचेच मी हायलाईट करून नाही ठेवू शकत किंवा ते स्क्रीनशॉट घेऊन नाही शकत. पण ज्यांनी ज्यांनी विचारलं त्यांच्यासाठी मला अचानक मध्ये कधीतरी आठवतं. मला आता इंस्टाग्रामवरती पण आलं होतं की ताई तू आणि व्हाईटच कपडे किंवा असेच हे का असतात तुझे जास्त करून. हे घे बा, कसं हात लावले? नागपंचमी आत्ता पुढच्या आठवड्यात आहे वाटतं, ऑगस्टच्या पहिल्या दुसऱ्या काहीतरी बघायला पाहिजेत. तर नागपंचमी कधी विचारतात बाबा. आरव फ्रेश हो अगोदर, आवरूया नंतर आपण. तर मग त्याचा अ
ए मम्मी, मी कथा कथलमध्ये घेऊ की नाही घेऊ, कारण लय लोड पडणार.
तुला जसं वाटतंय तसं कर. तुला घ्यावंसं वाटलं तर घे, नाही घ्यावंसं वाटलं तर घेऊ नकोस, काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही घेत.
हां, तुला जर वाटत असेल तुझ्याकडून होतंय तर घे, नाही होत असेल तर घे, घेऊ नकोस. उगाच डोक्याला टेन्शन नको तुझ्या.
नाही.
पण पाठ झाले की तुझ्याकडून कथा बाळा? हां नाही?
आता परत मम्मी, अं, परत आता जर बक्षीस नाही मिळालं, ऐकत ऐक, आणि मी माझा बेस्ट दिला, परत ते रड गाणं चालू होणार वरून.
हां हम्म हां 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 कसलं?
आता रडणार ना मी जर मला बक्षीस
हे बघ, कसं तुला सांगू आरव, परी कुठलीही स्पर्धा असू देत, पार्टिसिपेट करणं महत्त्वाचं आहे. बक्षीस मिळवणं, पहिला नंबर येणं एवढं हे नाही, आपला बेस्ट द्यायचा. मग ते बक्षीस मिळणं, ते नंबर येणं, ह्या सगळ्या नशिबाच्या गोष्टी. बाकी स्वतःचा हंड्रेड पर्सेंट द्यायचं.
नाही.
हां
मी का बोलतोय माहितीये तसं, कारण कला विकास मध्ये ना म्हणजे मी बोलतोय ना असं घाब म्हणजे ते हे म्हणजे कॉन्फिडन्स येत नाही.
हम्म. हम्म. तू जर हंड्रेड पर्सेंट तयारी केलास ना, तुला कॉन्फिडन्स येणार. जर तू कथा कथा जी आहे, ऐक माझं अगोदर, कथा जी आहे ती जर परफेक्टली पाठ केलास ना, आपोआप तुला कॉन्फिडन्स येणार. जर ती नाहीच पाठ झाली तर मग तुला कॉन्फिडन्स होणार नाही.
ऐक ऐक तरी
हां बोल.
ती टीचरने पण कधी सांगितलंय, टीचरने कमीत कमी एक दोन आठवड्यापूर्वी सांगितलं असतं.
काय जर टीचरनाच आठवड्यापूर्वी समजलं तर दोन आठवड्यापूर्वी कसं सांगणार आहे तुला सांग टीचर? त्यांनी जसं जसं सांगितलं असं मला पण बोलले, आता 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 असं असं परिपत्रक आले आणि ही गोष्ट आरव करेल का, ते पण असतं ना. आता आपल्याकडे तुझे पाठ झाले कथा ऑलरेडी आरव, परफेक्टली पाठ झाले. बघ तुला वाटत असेल तर कर, नाही तर राहू दे, टेन्शन घेऊन करू नकोस. बघ
पण आता अर्ध बोलून आलोय मी.
काय करणार म्हणून. हां तू फक्त हे कर, तुला आता कर केलेलं आहेस ना तू, तर तू फक्त सादर कर.
पण.
बाकी आम्ही कुणीही तुला काय कधी रागवतोय काय बक्षीस मिळवत नाहीस किंवा हे करत नाहीस म्हणून कधी बोललोय का अजूनपर्यंत? तू तुझा हंड्रेड पर्सेंट दे, विषय संपला. काही आपल्याला हे करायची गरज नाही. आपण आम्ही कुणीही काय रागवत नाही तुझ्यावरती कधीच. बरं, व्हाईट कलरचे ड्रेस आहेत तरी किती, तर जवळजवळ हे सगळे व्हाईट कलरचेच ड्रेस आहेत पूर्ण. हे याच्यामध्ये हा एक ड्रेस आहे जो व्हाईट कलरचा एक स्ट्रॅपवाला ड्रेस आहे. टी शर्ट जे पिंक कलरचं तुम्ही बघितलं होतं तर ते. त्यानंतर हे एक टी शर्टच आहे, परत हे पण एक टी शर्ट आहे. आणि खूप म्हणजे कधी कधी घेतले, जिथे कुठे जाईन तिथे व्हाईट कलर अगोदर शोधते मी. हा एक कुर्ता आहे, हा तीन वर्ष झाली, हा एक कुर्ता एक दोन तीन वर्ष झाली. त्याच्यानंतर हा कोल्हापूर झुडिओमधून घेतला होता, हाही आहे एक टॉप, क्रॉप टॉप आहे. त्याच्यानंतर हा क्रॉफर्ड मार्केटमधून घेतला होता अडीचशे रुपयाला, हाही आहे. त्याच्यानंतर हा एक कुर्ता आहे व्हाईट कलरचा, हा तुम्ही स्कर्टसोबत मॅच केलेला बघितला. कुर्ता नाही आहे तो, शर्टच आहे. त्याच्यानंतर हा एक टी शर्ट आहे, हा स्लीवलेस टॉप आहे, हा परवा दिवशी तुम्ही एका रीलमध्ये बघितलाय, कालच्याच रीलमध्ये. त्यानंतर हा तुम्ही जयपूरच्या व्हिडिओमध्ये बघितलाय, क्रॉप टॉप आहे हा, ह्याच्यासोबत मी एक श्रग मॅच केलं होतं व्हाईट कलरचं. त्यानंतर हा परत टी शर्ट आहे. त्यानंतर हा एक टी शर्ट आहे, हा जो माझ्या पिनाफोरा ड्रेससोबत मी मॅच करते नेहमी. त्यानंतर हा एक क्रॉप टॉप आहे स्लीवलेस, हा परत एक लॉंग आहे टॉप, स्लीवलेसच आहे हा पण.
त्यानंतर हा एक ड्रेस आहे जो तुम्ही मला वाटतं गावी बघितलाय जेव्हा मी रिसॉर्टवरती गेलो होतो. त्यानंतर हा एक परत टॉप आहे जो न्यू आहे आता. मला व्हाईट कलरचे कपडे खूप आवडतात, न्यू आहे. त्यानंतर हा एक स्कर्ट आहे व्हाईट कलरचा. आणि हे श्रग, जे श्रग तुम्ही खूप विचारता, आणि हे क्रॉफर्ड मार्केटमधून घेतलं होतं आणि हे श्रग अडीचशे रुपयाला घेतलं होतं. हे वाला खूप लिंक विचारतं त्याची, तर हे अडीचशे रुपयाला घेतलं होतं आणि क्रॉफर्ड मार्केटमधून खूप छान होतं. आता हे एवढे व्हाईट कपडे माझ्याकडे पिंक, व्हाईट आणि ब्लू हेच कपडे का आहेत, आणि आपण कपडे निवडताना कोणती काळजी घ्यायची असते. ब्लॅक कलरचा एकही ड्रेस तुम्हाला माझ्या कपाटात अजिबात सापडणार नाही. प्रमोशनला आलेले होते ते ब्लॅक ड्रेस मी सरळ देऊन टाकते. मी कोणतेही ब्लॅक ड्रेस जर पाठवत असतील तर मी आधीच सांगते की ब्लॅक सोडून कलर वापरा. साड्या दाखवत असतील तर तेही बघते ब्लॅक कलर सोडून साड्या दाखवा, कारण का खूप सारे रिझन्स आहेत त्याचे, मला ते आता काही एवढं सांगायचं नाही. पण मी व्हाईट कपडे का वापरते किंवा व्हाईट कलर किंवा असे फेंट कलर्स का वापरते, मला का आवडतात, तर मी खूपदा ऑब्झर्व केलं जेव्हा जेव्हा मी व्हाईट कपडे घातले एक पॉझिटिव्ह ऑरा बनतो. निगेटिव्हिटी जरी तुमच्या आयुष्यात असली तरीसुद्धा अफेक्ट काही होत नाही, कॉन्फिडन्स बूस्ट होतो. त्याच्यानंतर तुम्हाला नेहमी ना असं फ्रेश वाटतं, एक एनर्जेटिक फील राहतं. आणि प्रत्येक कलरचं त्याचं त्याचं बेनिफिट आहे. तर त्याच्यासाठी जास्त करून व्हाईट जिथे जाईन, कुठेही दुकानात गेल्या तरी व्हाईट कलर शोधते मी. साडीमध्ये एक व्हाईट कलर नाही आहे माझ्याकडे, पण मला घ्यायला आवडेल, पण आमच्याकडे नेसायला देत नाहीत व्हाईट कलर. बाकी तू व्हाईट कलरचं टी शर्ट घाल, जीन्स घाल, काहीही घाल, पण व्हाईट कलरची साडी नाही बोलतात. पण मला एक मोत्यांच्या कलरमध्ये व्हाईट कलरची घ्यायचीच आहे साडी. पावसाचं वातावरण थोडंसं कमी झालं आहे आणि आज मला करायची आहे सोया चंक्सची भाजी. सचिन बोललेत की आठवड्यातून दोन वेळा तरी सोया चंक्स झाले पाहिजेत. तर मग आधी भाकऱ्यांचं वगैरे बघून त्याच्यानंतर आज किचन जरासं मी दुपारी साफ केलं, कारण थोडंसं मला ऑर्गनाईज करायचं होतं काही गोष्टी. आणि रूम पण कालची खालची जी आहे ती खूप छान साफ केली, थोडंसं चेंजेस केलं ते तुम्हाला दाखवते. आणि नेक्स्ट वीकमध्ये एक दुसरा एक व्हिडिओ मला घेऊन यायचा आहे. त्या गोष्टी सगळ्या आल्या घर सजावटीच्या की तुम्हाला मी दाखवेन नक्कीच. थोडंसं म्हटलं चेंज काहीतरी, तर त्याच्यासाठी आता आवरते पटपट. ह्या सगळ्या घड्या ज्या मोडल्या त्या ठेवते, कारण आता वाजले साडेसहाच्या दरम्यानच झाले बहुतेक, तर मला स्वयंपाकाला लागणं गरजेचं आहे. चला बरं, आता मी काय केलंय, भाकऱ्या तरी झालेल्या आहेत. खोबरं, कांदा, टोमॅटो, लसूण, तीळ, जिरे, जे आपण चिकन मटनसाठी मसाला वापरतो ना, तर तोच जो आहे कांदा, खोबरं, का खोबरे कांद्याचा लसूण मसाला, तर तो भाजून ठेवला, तो आता मिक्सरला वाटून घेते मी. आणि हे सोया चंक्सचं पाकिट आहे, मिनी सोया चंक्स, तर ते मी आता गरम पाण्यामध्ये टाकलंय, दाखवते एक मिनिट. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, दोन मिनिटासाठी फक्त उकळी देणार आहे त्याला.
आणि हा मसाला जो आहे तो आता वाटून घेते पटकन मी. ही सोया चंक्सची भाजी, सोयाबीनची भाजी खूपच सोपी आहे. जिरो मोहरीची फोडणी दिली, मागाशी सांगितलेला तो मसाला त्याचं वाटण करून घेतलं. इथे मी कॅमेरा थोडासा ऑफ केला, त्याच्यामुळे मला ते शूट नाही करता आलं की आधी मी थोडंसं हळद आणि तिखट टाकलं होतं गॅस बंद करून, आणि त्याच्यानंतर गॅस सुरू करून त्यामध्ये मी मसाला टाकला, तो छान परतवून घेतला आणि मसाल्याच्याच भांड्यात थोडंसं पाणी ओतून जो लागलेला मसाला होता तोही त्याच्यामध्ये मिसळला. आणि आता हे सगळं पूर्ण जे आहे ते एकजीव करून घेते आणि याला थोडीशी तर्री यायला पाहिजेत. मसाला चांगला शिजला, तेल चांगलं सुटू लागलं की मी त्याच्यानंतर जे सोया चंक्स सोयाबीन जे आहे ते मी गरम पाण्यामध्ये चांगले भिजवून घेतलेत, उकळून घेतलेत एक दोन मिनटं मीठ टाकून, आणि त्यातलं पूर्ण पाणी काढलं आहे आणि परत त्यामध्ये थंड पाणी घालून ते परत पाण्यामध्ये थंड पाण्यामध्ये भिजवून परत ते स्क्वीज करून घेतलेत, गाळून घेतले ते चांगलं, त्याच्यातलं जे पाणी असेल ते पिळून घेतले पूर्ण. आता या मसाल्यामध्ये मी मीठ टाकलं आहे चवीनुसार, त्याच्यानंतर गरम मसाला जो घरी तयार केला होता पूर्ण सगळे मसाले ॲड आहेत, तर ते एक दीड चमचा मी टाकलेला आहे. आणि हे सगळे परत जे आहे ते मी एकमेकांमध्ये मिसळून घेते. एकजीव केल्यानंतर थोडंसं का होईना तर्री किंवा थोडंसं तेल हे सुटतं. सुटल्यानंतर मसाला चांगला शिजला असेल तर मग कोणतीही ग्रेव्ही ना कोणत्याही तुम्ही भाजीला वापरा, सोया चंक्सला वापरा किंवा तुम्ही अंडाकरी करत असाल त्याला वापरा, चिकन मटन वापरा, नॉर्मल म्हणजे अगदी सोप्यात सोपी होणारी पद्धत आहे. गॅस थोडंसं मी मंद मंदच ठेवलेलं आहे, जोपर्यंत मसाला भाजत नाही, चांगला व्यवस्थित होत नाही तोपर्यंत. झाकण पाच मिनटासाठी ठेवून दिलं होतं. चांगलं तेल सुटू लागल्यानंतर मग सोया चंक्स जे आहेत जे पाणी त्यातलं गाळून घेतलेलं आहे तर ते मी ॲड केलेत आणि हे परत मिक्स करून घेते. मी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर परत झाकण ठेवून मी तीन चार मिनटासाठी शिजवून घेणार आहे, कारण सोया चंक्स आपण गरम पाण्यामध्ये आधीच वाफवून घेतले होते. तर ही जी भाजी आहे ना सोया चंक्समध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन आहे म्हणतात, त्याच्यामुळे बेस्ट की आठवड्यातून एक दोन वेळा केलं तरी भारीच आहे. आमच्या घरी तरी आवडीने खातात, सगळ्यांनाच खूप आवडते. जो कोणता प्रकार होईल तो मी करते, कधी सोयाबीनची बिर्याणी, कधी अशी भाजी, कधी हे मिक्सरला लावून ह्याची भजी, खूप प्रकार करता येतात, मी दाखवलेसुद्धा आहेत. तर मग छान होते, एकदा नक्की ट्राय करून बघा. करत असाल तर मला तुम्ही कोणत्या पद्धतीने करता हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका, ती पद्धत मीही करेन. मध्ये मध्ये काही गोष्टींच्यावरती बोलायचं मी ठरवलेलंच आहे, स्ट्रॉंगली माझी मतं मांडायची, जसं कमेंट सेक्शनमध्ये त्यांचे जे बोलणे आहेत ते मतं मांडली जातात, काही गैरसमज मला दूर करायचे आहेत. तर माझ्या एका साडीचा एक व्हिडिओ आहे, तर त्याच्यावरती एकटीने कमेंट टाकली होती की लोकांच्या पैशावर ह्यांची हवा आहे आणि आधी तर काहीच नव्हतं, नाही बाकीचे लोक बावळट कुठले, काहीतरी असं होतं ते कमेंट, पण ते होते की लोकांच्या पैशावर यांची हवा आहे. पहिले तर गोष्ट कसं की लोकं प्रेम करतात म्हणून ते कॉन्टेंट पाहतात आणि त्यांनी कॉन्टेंट पाहिलं तर फायदा हा होतोच. दुसरी गोष्ट नाटक, सिनेमे, त्याच्यानंतर Serial, O T T platform हे जेव्हा आपण बघतो आपला रिचार्ज वापरून, रिचार्ज केल्यानंतर आपण सगळ्याच प्रकारचे प्लॅटफॉर्म बघतो, फक्त यूट्यूब बघत नाही, सगळ्याच प्रकार प्रकारचे प्लॅटफॉर्म बघतो, जे जे आपल्याला कॉन्टेंट आवडतं ते ते बघतो. आणि आपण बघितल्यामुळे त्यांचा टी आर पी वाढतो आणि टी आर पी वाढल्यानंतर किंवा त्यांचं जे व्ह्यू ड्युरेशन चांगलं वाढल्यानंतर त्यांना पैसे मिळतात. जर मी मी जसं म्हटलं की प्रत्येकजण एकमेकावरती डिपेंड आहे. शाहरुख खान काय आधी श्रीमंत नव्हता तो. मी तर एका याच्यामध्ये जुही चावलाचा एक इंटरव्ह्यू होता, त्याच्यामध्ये तिने सांगितलेली की जो मूवी होता राजू बन गया जंटलमॅन की काहीतरी, त्या दरम्यान शाहरुख खान कारमध्ये राहायचे आणि त्यांनी ते हप्ते की काहीतरी फेडले नाहीत की काहीतरी झालं, त्यांची कार उचलून घेऊन घेण्यात आली, तरीसुद्धा ते कधी विचार केले नाहीत. त्यांचं एक वाक्य मला खूप आवडतं शाहरुख खानचं की ते बोलतात मी लोकांविषयी वाईटही विचार करत नाही, चांगलाही विचार करत नाही, मी नेहमी माझ्याविषयी विचार करतो. ते सेम मला तरी तेच, मी तेच करते, वाईटही नको चांगलंही नको, आपण कसं बेस्ट द्यायचा याचा विचार करायचा. जॅकी श्रॉफ चाळीमध्ये राहायचे, तेही तिकडे पोहोचले. माणूस उपजतच श्रीमंत येत नाही, जेव्हा ते काम करतो, जेव्हा त्याच्या कामाचा मोबदला मिळतो तेव्हा तो पैसे मिळाल्यानंतर स्वतःची स्वप्न पूर्ण करायला बघतो. सिम्पल आहे. लोक डिरेक्टली येऊन तुमच्या हातात पैसे देत नाहीत. यूट्यूबवरती सुद्धा यूट्यूबवरला तुम्ही डिरेक्टली येऊन पैसे देत नाही. तुम्ही स्वतः जे प्रेक्षक मायबाप आहेत किंवा जे बघणारा चांगला ऑडियन्स आहे, ज्यांना मी आवडते, माझा कॉन्टेंट आवडतो, तर त्यांच्यामुळे मी आहे. कुणी मला पैसे आणून दिलेले नाहीत, लोकांनी मला पसंत केलं त्यांच्यामुळे मी आहे आणि त्यांच्या सगळ्यांचे मी नेहमीच ऋणी राहीन, कारण त्यामुळे मी इथवर येऊन पोहोचलेले आहे. मला त्यांना हे सांगायचं होतं की असं नसतं की कोणी खूप साऱ्या यूट्यूबवरती आता सगळ्यांना असं वाटतं की हा पैसे आत्ता पैसे आलेत म्हणून हे करतायत. तर प्रत्येकजण जेव्हा आपण जॉब करतो तेव्हा आपल्याला पैसा मिळतो, आपण स्वप्न पूर्ण करतो. तसंच आहे, प्रत्येकाला सुखाने जगण्याचा, त्याच्या मर्जीने जगण्याचा अधिकार आहे. सगळ्यांना हौस मौज पूर्ण करण्याचा अधिकार आहे, सगळ्यांना सगळ्या गोष्टी. मी काही लपून तरी नाही करत, कारण मी जे आहे ते तोंडावरती दाखवते सगळ्या गोष्टी. सो तुमच्यामुळे मी आहे, त्यामुळे तुम्ही पण खुश झालं पाहिजेत. आणि ज्यांना असं वाटतं की हां आम्ही बघतो म्हणून हे आहे, तर तुम्हीही चालू करा, तुम्हीही पैसे कमवा याच्यामध्ये. मग कळत कळेल की ह्या गोष्टी किती डिफिकल्ट आहेत किंवा लोकांचं प्रेम मिळवणंसुद्धा किती भाग्याचं काम आहे आणि तेही किती डिफिकल्ट आहेत. प्रत्येक व्ह्यूसाठी असं वाटतं ना की खूप बेस्ट लोकं मिळालेले आहेत मला, म्हणजे जेवढे पण आहेत लोकं सगळे बेस्ट मिळालेले आहेत. आणि मी माझं लाईफस्टाईल दाखवते, माझा कॉन्टेंट, त्यांना मी आवडते ना, तर त्यांच्यासाठी मला खूप छान वाटते की अजून काही ना काहीतरी करत राहावं, कोणकोणत्या गोष्टी देत राहत. कारण खूप साऱ्या कमेंट्स अशा येतात की ताई आणि खूप छान वाटतं तुझ्याकडे बघून, एक पॉझिटिव्हिटी येते, खूप मस्त वाटतं, तू तुझं काम चालू ठेव. मी ब्लॉगिंग बंद पण करत होते जेव्हा म्हणजे थोडे व्हिडिओज कमी टाकत होते तेव्हा पण मेल डी एम वगैरे तू चालू कर परत आम्हाला. मग एकाने जरी म्हटलं, एक दहा जण जरी म्हणत असतील की धनश्री तू चालू कर किंवा हे कर, तर मला बघून त्यांना चांगलं वाटते, पॉझिटिव्ह फील येतं, तर त्यांच्यासाठी मी करू शकते. कारण एक गोष्ट आपल्यामुळे आपल्याला बघून जर एखाद्याला चांगलं वाटत असेल, चांगलं फ्रेश फील होत असेल, तर का गरज नाही. फक्त ब्लॉगिंग करतात, डेली लाईफस्टाईल दाखवतात, धुनी भांडी करतात. तर मग घरात धुनी भांडी करणाऱ्या तुम्ही लोकांना कमी समजता का? त्यांना तर त्यांचा मोबदलाही मिळत नाही. मग व्हिडिओवरती धुनी भांडी करून त्यांना पैसे मिळतात. थोडंच काही चुकीचं दाखवतायत, काय फालतू वाकडे तिकडे नाच दाखवतायत की कुणाबद्दल अब्युझिव्ह बोलतायत की कुठल्या फालतू गोष्टींना प्रदर्शन करतायत, काहीच नाही ना. चांगलं काहीतरी दाखवतायत, चांगलं काहीतरी त्यांचं काम जे आहे तेच दाखवतायत आणि ते बघून आपल्याला सुद्धा चांगलं वाटतं. जेवण वगैरे झालं, आता आरवला आणायला सचिन गेलेले आहेत आरवच्या क्लासवरून. आणि मी एक गोष्ट केलेली आहे ती दाखवते, जी की आज मला खूप छान वाटलं, म्हणजे फ्रेश फ्रेश फील असं झालं की गोष्ट सगळी बदलली. हे जे चार कुशन कवर आहेत ना ते इतके छान वाटायला लागलेत मला. आणि पडदे पण चेंज केले जसं तुम्ही सकाळी बघितलं पूर्ण. आणि मस्त वाटते, हा भागच इतका भारी वाटतो, इतका मोकळा मोकळा एकदम. तर मग चला उद्या भेटू आपण, तोपर्यंत बाय बाय.